आता उशीर नाही, आता फक्त पैसे वाटप, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार, आज आहे 1 डिसेंबर आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट येत आहे लाडकी बहीण योजनेविषयी. याद्या तयार झालेल्या आहेत आणि पैसे उद्या बँका चालू झाल्या की लगेच पैसे वाटप सुरू होणार आहे. परंतु फक्त काही महिलांना, ज्या महिलांचे नाव यादीमध्ये आहे अशाच महिलांना पैसे वाटप केले जाणार आहेत. काही महिला या योजनेतून बाद किंवा वगळल्या जाणार आहेत. तर त्या महिला नेमकं कोणत्या असणार, कोणत्या महिलांना पैसे भेटणार, कोणत्या महिला या लाभापासून वंचित राहणार, संपूर्ण अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर भेटत राहतील. नमस्कार, आज आहे 1 डिसेंबर 2024. आत्ताची सर्वात मोठी अपडेट, महिलांसाठीच्या याद्या तयारच झालेल्या आहेत आणि या यादीमध्ये जर नाव असेल तरच तुम्हाला पैसे भेटणार आहेत. आता ज्या महिलांच्या यादीमध्ये नाव आहे अशा महिलांना पैसे तर भेटणार आहेत, मग इतर महिलांचं काय? तर इतर महिला योजनेतून बाद केल्या जाणार आहेत, म्हणजे डायरेक्ट बाहेर काढल्या जाणार आहेत ज्या महिलांचं यादीमध्ये नाव नसणार आहे. तर त्यामुळे तुमचे नाव यादीमध्ये कशा पद्धतीने चेक करायचे किंवा नाव यादीमध्ये नाव येण्यासाठी काय करायचे, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. आत्ताच आपल्याकडे मिळालेल्या प्राप्त झालेल्या माहितीनुसार जवळपास पात्र महिलांची संख्या झालेली आहे 1.47 कोटी, एवढ्या पात्र महिला ठरलेल्या आहेत आणि 45 लाख महिला ज्या आहेत त्या अपात्र ठरलेल्या आहेत, योजनेतून बाहेर काढण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता पात्र महिलांमध्ये तुमचं नाव आहे का किंवा अपात्रमध्ये तुमचं नाव आहे का, तर ती संपूर्ण अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. पात्र आणि अपात्र यादी कुठे कुठे चेक करायची किंवा कशा पद्धतीने चेक करायची ते देखील आपण लगेच जाणून घेऊया. हा आकडा अत्यंत मोठा आहे मित्रांनो, 45 लाख महिला योजनेतून बाद केल्या गेलेल्या आहेत. आता तुमचे फॉर्मचे स्टेटस किंवा तुम्ही या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी महिलामध्ये तुम्ही आहात का नाही ही गोष्ट कशा पद्धतीने चेक करायची, तसेच 8 जिल्ह्यांना तर आदेशसुद्धा आलेले आहेत की या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप चालू करा म्हणून, तर त्या जिल्ह्यांची नावे देखील आपण पुढे पाहणारच आहोत. परंतु त्याच्या अगोदर ही माहिती आपण जाणून घेऊया. सर्वात प्रथम तुम्हाला हे तुमचे स्टेटस फॉर्मचे स्टेटस पाहण्यासाठी काय करायचे आहे, तर गुगलवर जाऊन सर्च करायचं आहे Ladki bahini yojana. सर्च केल्याच्यानंतर गुगलवर खाली तुम्हाला पहिला रिझल्ट येईल, त्यामध्ये त्या वेबसाईटवर जाऊन लॉग इन करायचे आहे. तुमचा ID आणि पासवर्ड टाकून तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस चेक करायचे आहे. सर्वात पहिले ॲप्लिकेशन स्टेटस तुम्हाला अप्रूव्ह असायला पाहिजे. त्याच्यानंतर संजय गांधी या नावाखाली तुमचे नोट्स असायला पाहिजे आणि त्याच्यानंतर ॲक्शन बटन किंवा रचे बटन तुम्ही ते स्क्रीनवर पाहू शकता. जर सर्व स्टेटस तुमचे अशा पद्धतीने ओके असेल तरच तुम्हाला पैसे भेटणार आहेत. परंतु यामध्ये जर तुमच्या संजय गांधी योजनेखाली जर या ठिकाणी यस लिहिलेले असेल नोच्या ऐवजी, तर मग मात्र इथून पुढे येणारा 1 रुपयासुद्धा तुमच्या खात्यावर जमा होणार नाही. जर तुम्हाला ऑनलाईन पाहता येत नसेल तर हे कशा पद्धतीने पाहिजे ते देखील तुम्हाला मी लगेच सांगून टाकतो. तर तुम्हाला हे पाहण्यासाठी सर्वात प्रथम तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरला आहे त्या ठिकाणी जावा, तिथे जाऊन तुम्ही विचारू शकता, सर आम्ही फॉर्म भरलेला आहे, आमचा तुमचा फॉर्म तुम्हाला एक दिले असेल, प्रिंट दिले असेलच फॉर्म भरल्याच्यानंतर, तर ते प्रिंट घेऊन त्यांच्याकडे जा. तुमचं नाव आणि लॉग इन ID password त्यांच्याकडे तर असतोच, तो ते लगेच चेक करून सांगतील तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे की नाही, किंवा फॉर्म जर अप्रूव्ह असेल, सर्व गोष्टी ओके असतील तर मग तुम्हाला पैसे आले की नाही. तर हे पहा, रच्या बटनावर वर फॉर्ममध्ये रचे बटन असते, त्या बटनवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने इंटरफेस समोर येणार आहे. हा इंटरफेस कशा पद्धतीने आहे तर तुमचा अकाउंट नंबर इथे असणार आहे, त्याच्यानंतर ट्रान्झॅक्शन डेट आहे, कोणत्या तारखेला पैसे पाठवले ते, त्याच्यानंतर रिमार्क असणार आहे पैसे जमा झाले की नाही जमा झाले, त्याच्यानंतर अमाऊंट म्हणजे पैसे असणार आहेत, किती पैसे पडले, या महिलेला 1500 रुपये जमा झालेले आहेत आणि शेवट पेड असे ग्रीनमध्ये स्टेटस असेल, म्हणजे या महिलेला या अकाउंट नंबरवर या तारखेला आणि याच दिवशी पैसे जे आहेत ते जमा झालेले आहेत. आता 6वा अधिक 7व्या हप्त्याची देखील तारीख मित्रांनो जाहीर झालेली आहे, ती देखील आपण पुढे पाहूयाच. परंतु आणि शेवट एक ओव्हरऑल तुमचा रेझ्युम आल्यासारखा येतो किंवा ॲप्लिकेशन हिस्ट्री येते, तर त्यामध्ये तुमचे खाली नाव, बँकेचे नाव आणि एकूण रक्कम आतापर्यंत किती तुम्हाला वाटप केली गेलेली आहे, हे सर्व स्टेटस तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरला आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता 10 जिल्हे जे आहेत ते फायनल झालेले आहेत. आपण सर्वात अगोदर ही माहिती यूट्यूबवर देत आहोत, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक तर 100% बनतच आहे मित्रांनो. आता 10 जिल्हे कोणते आहेत आणि फक्त तेच निवडक जिल्हे का निवडलेले आहेत ते देखील आपण माहिती लगेच तुम्हाला सांगून टाकूया, जेणेकरून कुठल्याच प्रकारची अडचण तुम्हाला येणार नाही. आणि सर्वात अगोदर पैसे जे आहेत ते फक्त याच जिल्ह्यात येणार आहे, इतर जिल्हे थोडे लेट पैसे येणार आहेत, त्याची तारीख देखील तुम्हाला मी सांगणारच आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. तर हे पहा, वर तुम्ही स्क्रीनवर मॅप पाहू शकता. याच्यानंतर सोबत 3 मोठे महिलांना गिफ्ट मिळणार आहेत, परंतु ते गिफ्ट नेमकं काय असणार ते पुढे पाहूया. त्याच्या अगोदर आपण जिल्ह्यांची नावे पाहूया. याच्या अगोदरही आपण अत्यंत महत्त्वपूर्ण पद्धतीने तुम्हाला माहिती सांगितलेलीच आहे आणि आजही सांगणार, यात काहीच अडचण येऊ देणार नाही. पहिला जिल्हा आहे मित्रांनो मुंबई शहर, मुंबई उपनगर, त्याच्यानंतर रायगड आहे, पुणे आहे, सातारा, सांगली, रत्नागिरी, कोल्हापूर, ठाणे, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर सोलापूर. तर एवढ्या जिल्ह्यामध्ये पैसे सर्वात जवळपास 70 ते 80% महिलांना पैसेच आले नव्हते, त्यामुळे त्या महिला नाराज आहेत सरकारवर आणि नाराज असायलाही पाहिजे मित्रांनो, कारण फॉर्म भरला, सर्व गोष्टी ओके केल्या आणि पैसे का आले नाहीत तर त्याचे कारण एक स्पष्ट असू शकते. एक तर तुम्ही फॉर्म उशिरा भरलेला आहे आणि पुणे या आता सांगितलं जिल्ह्याच्या नावामध्ये 70 ते 80% महिला राहिलेल्या आहेत आणि या महिला कशामुळे राहिलेल्या आहेत तर त्याचे कारण स्पष्ट आहे. आधार कार्ड लिंक नाही तुमचे, किंवा जरी लिंक केले असेल तर उशिरा लिंक केले, किंवा तुमचे बँकेचे खाते जे आहे ते काही दुसऱ्या कोणत्याही बँकेत असेल किंवा काही बँका ज्या आहेत त्या सपोर्ट करत नाहीत योजनेला, त्यामुळे तुम्हाला टेन्शन घेऊ नका. त्या बँकांची नावे देखील सांगणार आहे, कोणत्या बँका असतील तर तुम्हाला पैसे लवकरात लवकर भेटतील ते पुढे सांगूया. परंतु 70 ते 80% महिला राहिलेल्या आहेत आणि या महिलांना पैसे 100% भेटणारच आहेत, त्यात काहीच अडचण नाही. आणि हे जिल्हे राहिलेले आहेत तर या जिल्ह्यांना देखील आपण सांगतो कधी पैसे भेटणार आहे, परंतु त्याच्या अगोदर महिलांना सोबत 3 मोठे गिफ्ट मिळणार आहेत. आता गिफ्ट कशामुळे मिळणार आहेत किंवा 100% भेटणारच आहेत का, तर हो मित्रांनो, गिफ्ट जे आहे ते सरकार वाटणार आहे, यात कुठल्याच प्रकारची शंका घेण्यासारखं नाही आहे. कारण की लाडकी गिफ्ट म्हणजे काय थोडक्यात, तर एक नवीन योजना महिलांसाठी किंवा शिलाई मशीन योजना असेल, गॅस सिलेंडर योजना असेल, तर किंवा अशा प्रकारचे 3 गिफ्ट तुम्हाला ते पुढे सांगतो कशा पद्धतीने तुम्ही ते प्राप्त करू शकता. परंतु त्याच्या अगोदर तुम्ही ही जाणून घ्या, आतापर्यंत पैसे भेटले नाही त्याचे स्पष्ट आणि सरळ कारण तुम्हाला सांगून टाकणार आहे. कुठल्याही प्रकारचा टाईमपास किंवा आपण तसे काही करत नाही. आपल्या सबस्क्रायबरला असला तर माहितीच आहे आपण किती ओरिजिनल माहिती देतो. आतापर्यंत पैसे भेटले नाहीत ह्याचे मुख्य 3 कारणे आहेत मित्रांनो. पहिले कारण, दुसरे कारण आणि तिसरे कारण, अशा पद्धतीने 3 महत्त्वपूर्ण कारणे आहेत ज्या महिलांना आतापर्यंत पैसे कशामुळे भेटले नाहीत. तर पहिलं कारण सर्वांना माहिती आहे, दुसरं आणि तिसरं कारण माहिती नसेल, परंतु पहिलं कारण सर्व महिलांना माहिती आहे की लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जेव्हा फॉर्म भरले तेव्हा त्यांचे आधार कार्ड लिंक नव्हते आणि त्यांनी ते आधार कार्ड लिंक उशिरा केलेले आहे, त्यामुळे पैसे पडण्यास अडचण येत आहे. त्याच्यानंतर दुसरे आणि अत्यंत महत्त्वपूर्ण कारण आहे, बँकेत खाते तर उघडले आहे परंतु काही महिलांनी पतसंस्थेमध्ये खाते असल्यामुळे किंवा भरपूर दिवस झाले त्या खात्यामध्ये पैसे टाकले नाहीत किंवा ट्रान्सफर केले नाहीत किंवा खाते थोडक्यात जवळपास बंद पडल्यासारखे आहे, असे खाते दिलेले आहेत. तर अशा खात्यामध्ये पैसे महिलांना जमा झालेले नाहीत आणि त्यामुळे त्यासाठी तिसरे कारण महत्त्वपूर्ण ठरते. आता नेमकं काय करायचे किंवा पैसे कशामुळे आले नाहीत, तर हे पहा, जर तुम्ही जुलै आणि ऑगस्टच्या नंतर फॉर्म भरला असेल तर मग मात्र पैसे येण्यास थोडासा उशीर झालेला आहे, कारण की तुमचा फॉर्म अप्रूव्ह होण्यास, सर्व प्रोसेस ओके होण्यास, प्रोटीनमधून निघण्यास वेळ नक्कीच लागत असतो. आणि त्याच्यानंतर DBT माध्यमसुद्धा असते, त्या DBT माध्यमाद्वारे पैसे ट्रान्सफर करण्यासाठी सुद्धा वेळ लागत असतो. त्यामुळे हे 3 कारणे झालेले आहेत मित्रांनो. आता बहिणींचे थकीत हप्ते कधीपर्यंत महिलांच्या खात्यावर जमा होणार किंवा पैसे कधीपर्यंत महिलांना भेटणार, तर ते देखील तुम्हाला मी लगेच सांगून टाकतो मित्रांनो. कारण की कसा विषय आहे माहिती का, बहिणींनी फॉर्म तर भरलेले आहे, सर्व गोष्टी ज्या आहेत त्या ओके केलेल्या आहेत, परंतु पैसे त्यांना अजूनपर्यंत त्यांच्या खात्यावर जमा झालेले नाहीत. तर याचे फक्त एकच कारण आहे मित्रांनो, ते म्हणजे तुमचे फॉर्म जे आहे ते थोडी स्क्रुटिनी असेल किंवा उशिरा फॉर्म भरला असेल. तर आता 6व्या अधिक 7व्या हप्त्याची तारीख देखील तुम्हाला मी लगेच सांगून टाकतो, त्यात कुठल्याच प्रकारची दिरंगाई किंवा उशीर करत नाही. हे पहा, 6वा अधिक 7वा हप्ता तुम्हाला तर माहितीच आहे, आज 1 डिसेंबर आहे आणि आज रविवार आहे आणि आजच्या रविवार दिवशी बँका ज्या त्या बंद असतात, त्यामुळे उद्यापासून म्हणजे 2 डिसेंबरपासून पैसे वाटण्यास सुरुवात होणार आहे. आता 2 डिसेंबरच का सांगत आहे मी, तर हे पहा, 2 ते 3 डिसेंबरच्या दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, आता या दोन्हीपैकी कोणीही मुख्यमंत्री होऊ शकते आणि त्यामुळे शपथविधी झाला की लगेचच 10 ते 12 तासात ऑर्डर जी आहे ती भेटून जाणार आहे आणि त्या ऑर्डर दरम्यान तुम्ही लगेच तुम्हाला पैसे पाठवण्यास सुरुवात होणार आहे. हे पहा, नवीन पैसे जे आहेत किंवा चेक साईन करावे लागते आणि त्यावर चेक साईन करण्यासाठी मुख्यमंत्र्यांची सही लागते आणि सध्या मुख्यमंत्री निवडलेला नाही, त्यामुळे फक्त चेक अप्रूव्ह होण्याचे राहिलेले आहे. त्यामुळे 6वा अधिक 7व्या हप्त्याला थोडा उशीर होत आहे. आता या 8 बँका कोणत्या आहेत नेमकं, की या 8 बँकामध्ये पैसे सर्वात अगोदर येणार? भरपूर महिलांचा प्रश्न होता, सर आमचे या बँकेत खाते आहे आणि आम्हाला पैसे येणार का? तर हे पहा, लगेच तुमच्यासाठी ते देखील सांगून टाकतो. यामध्ये मित्रांनो सर्वात उत्कृष्ट बँक देखील आपण म्हणू शकतो किंवा पैसे लवकर बँकेवर पडतात त्या पहिली बँक आहे मित्रांनो इंडिया पोस्ट पेमेंट बँक. पोस्टाची बँक जी आहे त्या बँकेत जर पैसे अकाउंट असेल तर सर्वात अगोदर पैसे तुम्हाला मिळणार आहेत. त्याच्यानंतर स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेत जरी अकाउंट असेल तरी देखील पैसे लवकरात लवकर आलेले सुद्धा आहेत आणि इथून पुढे सुद्धा येणार आहे. त्याच्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र आहे, त्याच्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, त्याच्यानंतर युनियन बँक आहे, IDFC first bank आहे, HDFC bank आहे आणि अशा पद्धतीने अजून 2 ते 3 महत्त्वपूर्ण बँक आहेत. पंजाब नॅशनल बँक असेल तर या बँकेमध्ये पैसे लवकरात लवकर येतात, कारण की आधार कार्ड असेल किंवा सर्व गोष्टी महिलांनी अप टू डेट या बँकेत लवकर फास्ट झालेल्या आहे. त्यामुळे या बँकेत जर खाते असेल तर मग मात्र तुम्हाला पैसे भेटण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. आता पुढील हप्ता तर येणारच आहे, परंतु मागील टप्प्यात ज्या महिला राहिल्या त्यांचं काय, त्यांना पैसे भेटणार का? तर हो मित्रांनो, 100% पैसे भेटणार आहेत, परंतु तुम्हाला यासाठी जे अकाउंट आहे चेक करायचे आहे, सर्व गोष्टी क्लिअर आहेत का आपल्या, किंवा आपण कुठे अपात्र तर ठरत नाहीत ना. तर हे पहा, काही दिवसापूर्वी सोशल मीडिया तुम्ही पाहिले असेल, 2 कागदपत्र काढा, हे करा ते करा, तर काही गरज नाही मित्रांनो. आपण ओरिजिनल माहिती फक्त आपल्या सबस्क्रायबरला सांगतो, कुठे 2 ते कागदपत्राच्या नादी लागू राहिला तुम्ही, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. मागील हप्ता जर असेल तर तो 100% येणार आहे. फक्त बेसिक गोष्टी ज्या आहेत ते तुम्हाला करायच्या आहेत. आधार कार्ड लिंक असेल किंवा बँक अकाउंट स्टेटस ॲक्टिव्ह आहे की नाही ते चेक करणे असेल, हे 2-3 गोष्टी महत्त्वपूर्ण तुम्ही करून घ्यायच्या आहेत. आणि आता सर्व महिलांना अंतिम तारीख देखील मी तुम्हाला लगेच सांगून टाकतो. 5 डिसेंबरपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले असतील किंवा जमा होण्यास उद्यापासून तर सुरुवात होणारच आहे, परंतु 5 तारखेपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले असतील, डायरेक्ट कुठल्याच प्रकारची अडचण आलेली नसेल, कारण की आतापर्यंत 7,500 रुपये तर भेटलेले आहेत, मग इथून पुढचे का नाही भेटणार? तर हे पैसेसुद्धा तुम्हाला 100% भेटणारच आहेत, फक्त तुम्ही थोडाशी वाट पाहायची आहे. धन्यवाद.